कुळ कायदा जेथून सुरू झाला, शेतकऱ्यांना न्याय मिळाला, त्या ऐतिहासिक चरी-कोपरपाडा गावाचे दर्शन झाले. या गावातील सत्कार माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असल्याचे प्रतिपादन भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी अलिबाग तालुक्यातील चरी-कोपरपाडा येथे केले. अलिबाग तालुक्यातील चरी-कोपरपाडा येथील कैलासवासी ह.भ.प. मायाजी गोविंद पाटील यांच्या मायालक्ष्मी परिवाराच्या गणपतीचे दर्शन खासदार बाळ्यामामा म्हात्रे व शारदा म्हात्रे यांनी घेतले. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. Doctor Sunil Patil, doctor Rajendra Patil, doctor Rishikesh Patil, Tejaswi Patil, Vivekkumar Patil, Rajendra Patil, Megha Patil, Swapnil Patil, Mahesh Patil, Geeta Patil, Sandesh Patil, Roshan Patil, Sunil Patil, ह.भ.प. कडू महाराज, कक्ष अधिकारी विजय पाटील, CH Patil, advocate Prakash Mhatre, Ashok Kadu, चरी सरपंच निलिमा पाटील, कोपरपाडा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष उमाकांत पाटील आदींसह ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. कोपरपाडा ग्रामस्थांच्या सार्वजनिक गणपतीचे दर्शन खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी घेतले. यावेळी ग्रामस्थांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. गणेशोत्सवात सगळे एकत्र येतो, ती आपली परंपरा, संस्कृती आहे, ती आपण जपत आहोत. असे सुखाचे, आनंदाचे क्षण अशा कार्यक्रमातून येतात, त्यामुळे आपली संस्कृती जपली पाहिजे. प्रत्येकाचे हाताला काम मिळाले पाहिजे, तेव्हा तो तरुण स्वतःचे पायावर उभा राहील व तो येणाऱ्या पिढीचे भविष्य घडवू शकतो, असे यावेळी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी सांगितले.
वकील असतील, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, सगळीच मंडळी आज ह्या गावामध्ये, इथं या गावात त्यांचा जन्म झाला. खरं म्हटलं तर बघा, आज या ऐतिहासिक गावामध्ये मला या भूमीचं दर्शन झालं आणि खूप मोठा इतिहास, ज्याला कुळकायदा समजला जातो, आणि तो इतिहास जिथून चालू झाला आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना जिथून न्याय मिळाला त्या गावामध्ये आज मी इथं आलेलो आहे माझ्याकडे, म्हणून तरीसुद्धा मी त्यांचे आभार मानतो. आणि खास करून आमचे डॉक्टर, माझे जे व्याही आहेत राजेंद्र पाटील, आमच्या मेघाताई यांचं देखील आभार व्यक्त करतोय, कारण आज आम्ही व्याही झाल्यामुळंच इथं मला येण्याचा योग मिळाला. आपल्या सगळ्यांच्या सहवासात आज हा जो काही सत्कार झाला, खरोखरच हा सत्कार मी कधीच विसरू शकत नाही. आणि आमच्या महाराजांनी देखील सांगितलं की रामकृष्ण हरी माऊली, मी नेहमीच बोलतो, मी जेव्हा खासदार झालो, मी शपथ घेताना देखील तिथं नाव घेतलं होतं रामकृष्ण हरी. आणि त्यावेळेस आमच्या अध्यक्षांनी ऑब्जेक्शन टाकलं होतं की असं तुम्ही बाहेरचं घेऊ शकत नाही. मी बोललो, बाहेरचं नाही, ते आमच्या आतलं आहे, ते तुम्हाला नाही कळणार काय आहे ते. तर अशा प्रकारचं बघा, आपण प्रत्येकजण हां, नाही नाही, शेवटी प्रत्येक माणूस, प्रत्येक जण कारण आज जेव्हा मी सगळ्यांची ओळख करत होतो, कोणी पनवेलला राहतात, ठाण्याला राहतात, मुंबईला राहतात, परंतु आज गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने सगळे या उत्सवात सहभागी होण्यासाठी इथं येतात. ही खरी संस्कृती आहे, ही खरी आपली परंपरा आहे आणि आपण जपत आहोत. आणि म्हणूनच आज आपण सगळेजण एकत्र आहोत, सुखात आहोत, आनंदात आहोत. हेही लक्षात ठेवा, सुखाचं आनंदाचं हे जे क्षण आपल्या आयुष्यात येतात ते खऱ्या अर्थाने अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून येतात. आणि म्हणूनच आपली सर्वांची जबाबदारी आहे आपली संस्कृती परंपरा.
Janoday करिता प्रदिप मोकल, गडब.